राज्य शासनाने घोषणा केल्यानंतर सात ऑक्टोबरपासून राज्यातील मंदिरे भाविकांसाठी खुली करण्यात आली. मात्र विदर्भाची पंढरी म्हणून ओळख असलेलं अमरावती जिल्ह्यातील कौंडण्यपूरचं मंदिर मात्र उघडण्यात न आल्याने भाविकांची हिरमोड झाली. तब्बल चोवीस तासानंतर मंदिर खुलं करण्यात आलं. खरं तर रुक्मिणीचं माहेरघर म्हणून कौंडण्यपूरची ओळख आहे. या मंदिराची पंधराशे चौऱ्याण्णव पासून आख्यायिका आहे. लाखो भाविकांची श्रद्धास्थान म्हणून रुक्मिणीच्या मंदिराची ओळख आहे. राज्यातील मंदिर सुरू झालेत. अमरावती जिल्ह्यातील पवनीत कौर यांनी मंदिर सुरू करण्याबाबत आदेश देखील काढले. मात्र रुक्मिणी संस्थानला स्थानिक प्रशासनाचे पत्र नसल्याने मंदिर सुरू करण्याबाबत तिवसा तहसीलदारांना विचारणा करण्यात आली. यावेळी त्यांनी मंदिराची पाहणी करून योग्य त्या सूचना नियमावली तयार करून शनिवारपासून मंदिर भाविकांसाठी सुरू करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं.
इथून दर्शनासाठी आलो होतो कौंडण्यपूरला विठ्ठोबाच्या, कारण श शासनाचं काल बातमीमध्ये वाचलं होतं आम्ही का बा, पण इथं मंदिर उघडलेले तेवढं पूर्णतः नाही आहे. दर्शन घेता येते पण तेवढं उघडलेले नाही आहे. हा ना, बरोबर आहे. इथून चांगल्या प्रकारे आता मंदिर उ उघडावं नेहमीकरता. हां, आणि मास्क वगैरे लावून बंधनकारक तर आहेच. तर अशी व्यवस्था प्रत्येकाने करायला पाहिजे आणि आता उघडायलाच पाहिजे मंदिर.
मान आमच्या संस्थांचे अध्यक्ष तसे आमच्या संस्थांचे सचिव यांचं माननीय तहसीलदार साहेब यांच्यासंग बोलणं झालेलं आहे का मंदिर बा तुम्ही उघडायचं आहे तुम्हाला म्हणून, पण आमची काही व्यवस्था नसल्याकारणाने, काहून का मंदिर हे आपलं कौंडण्यपूर हे मंदिर ग्रामीण भागातलं आहे. ग्रामीण भागातून भक्त ह्या ठिकाणी येतात, त्यांच्या बा आरोग्य खराब व्हावं नाही म्हणून बा त्यांच्यासाठी व्यवस्था लावणं बरोबर आहे. लायनिंग मारणे, सॅनिटायझर टाकणे अशी व्यवस्था आमच्या व्हायच्या म्हणून विश्वस्त मंडळांनी असा निर्णय घेतला का आपण शनिवारी सकाळी मंदिर उघडायचं, सर्व भाविक भक्तांचा बा गर्दी होऊ नये, काही होऊ नये, शासनाच्या नियमानुसारच मंदिर चालू करावे असं आहे. आणि कौंडण्यपूर हे ऐतिहासिक ठिकाण आहे, दूरदूरून लोक या ठिकाणी येतात. लोकांच्या बऱ्याचशा दिवसापासून भावना दुखत आहे, पण त्यांच्या भावनाचा सर्वांचा विचार करून संस्थान शनिवारी सर्व निर्णय घेणार आहे आणि मंदिर शनिवारी आमचं उघडं होणार आहे. तहसीलदार साहेब यांच्यासंग बोलणं झालेलं आहे, सदानंद सदा आमच्या संस्थांचे विश्वस्त त्यांचे, त्यांनी सांगितले का बाबा आम्ही तुम्हाला आज सांगू आणि स्वतः पाहणी करू, तुम्ही व्यवस्था केली का भाविक भक्तांची बा दर्शनाची म्हणून, आणि त्यानंतर तुम्ही बा मंदिर उघडू शकता असं आम्हाला माननीय तहसीलदार साहेब यांनी सांगितले.
Bodhisattva Kade, Vidarbha news, Dhamangaon railway.